नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी 5च मिनिटात बनणारे खमंग असे टोमॅटो आम्लेट बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, लसणाच्या 4 पाकळ्या, 1 इंच आलं, कढीपत्ता, पाव टीस्पून जिरे, 2 मोठ्या आकाराचे टोमॅटोचे तुकडे हे जाडसर वाटून घेऊ. जाडसर वाटून झाले आहे. यातच बेसन 1 कप, पाव कप तांदळाचे पीठ, हळद पाव टीस्पून, ओवा पाव टीस्पून, हिंग पाव टीस्पून, चवीकरता मीठ, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा कप पाणी. हे मिक्सरला मिक्स करून घेऊ. हे बाउलमध्ये काढून घेऊ. बारीक कट केलेला 1 कांदा, भरपूर कोथिंबीर हे मिक्स करून घेऊ. माझा रेखाज रेसिपी हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. 1 कप पाणी घालूया. हे छान मिसळून घेऊ. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. गॅसवर पॅन ठेवले आहे. थोडे तेल सोडू. आपण तयार केलेले टोमॅटोचे मिश्रण घालू. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. थोडे तेल सोडूया. हे 1 ते 1.5 मिनिटांसाठी भाजायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही 1 मिनिट भाजून घेऊ. दुसऱ्या बाजूनेही छान भाजले आहे. खमंग असे टोमॅटो आम्लेट सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.